डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा फॉरेस्ट अधिकाऱ्यांवर कारवाई.
विजय असो. विजय असो. व्हायला पाहिजे.
वन विभागाच्या पुरमेपाडा व आर्वी वन क्षेत्रातील अवैध धंदे तात्काळ बंद करा व या धंद्यांना पाठबळ देणाऱ्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील तात्काळ निलंबित करा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. पुरमेपाडा व आर्वी वन विभागाच्या क्षेत्रात गेल्या अनेक दिवसांपासून रेती माफिया, डांबर माफिया, मुरुम, माती, डिझेल व पेट्रोल अशा विविध प्रकारच्या अवैध धंदे वन विभागाच्या कर्मचारी, महसूल तलाठी व मंडळ अधिकारी यांच्या आशीर्वादाने मोठ्या प्रमाणात होत असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. तसेच रेती माफियांनी वन विभागाच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात रेती साठवून ठेवली आहे. यांसह विविध प्रकारचे धंदे वरील विभागाच्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने सुरू असल्याचा आरोप करत या हद्दीतील अवैध धंदे तात्काळ बंद करून या धंद्यांना पाठबळ देणाऱ्या अधिकाऱ्यांना देखील निलंबित करण्यात यावी, अशी मागणी एकलव्य संघटनेने केली आहे.
माझं नाव विश्वनाथ सोनवणे, एकलव्य संघटनेचा धुळे जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे, कारण की आर्वी आणि पुरमेपाडा या वन विभागात गेले अनेक दिवसापासून रेती माफिया आणि दोन नंबरचे खूप मोठ्या प्रमाणात धंदे चालू आहेत. मग त्या वन विभागातील माती, मुरुम हे विटा विटा व्यावसायिक उचलून नेता आणि त्यांना मदत फॉरेस्टचे अधिकारी, काही महसूलचे अधिकारी, तलाठी, मंडल अधिकारी हे सर्व लोकांच्या संगमताने फॉरेस्ट, जसं काही फॉरेस्ट हे दोन नंबरचा अड्डाच बनलेला आहे, म्हणून संबंधित फॉरेस्ट अधिकारी व महसूल अधिकारी ज्या ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत, त्या ज्या अवैध धंद्याच्या ठिकाणी ज्या अधिकाऱ्यांच्या ड्युटी आहेत त्यांच्यावर कारवाई होऊन त्यांना निलंबित करा, असे आज आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीने कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत.
याप्रसंगी एकलव्य संघटनेचे जिल्हा संघटक विश्वनाथ सोनवणे, देवचंद सोनवणे, संतोष गायकवाड, आबा जाधव, ओमकार जाधव, राजेंद्र आंबेकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
पहिलीपासून हिंदी शिकवण्याची अंमलबजावणी करण्यासंदर्भातील GR मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकार परिषद घेऊन रद्द केला आहे. ठाकरे बंधू एकत्र येत हिंदीचे GR रद्द करावा यासाठी मुंबईत भव्य मोर्चा काढणार होते. याच पार्श्वभूमीवर सरकारने एक पाऊल मागे घेत हिंदी सक्तीचा GR रद्द केला आहे आणि आता याच पार्श्वभूमीवर धुळ्यात मनसे व शिवसेनेने एकत्रित जल्लोष केला आहे.
देवेंद्र फडणवीस सरकार यांनी हिंदी तिसरी भाषा हिंदी सक्ती म्हणून जो निर्णय या महाराष्ट्राच्या शाळकरी विद्यार्थ्यांवर जो लादला होता तिसरी भाषा सक्तीची हिंदी म्हणून, तो कालच दोघं ठाकरे बंधू एकत्र येणार आणि त्यांच्या नेतृत्वात तमाम मराठी माणूस एकत्र येणार याचा धसका घेऊन म्हणून यांनी हा निर्णय मागे घेतलेला आहे. आणि हा सर्वस्व हा विजय हा मराठी माणसाचा विजय आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक त्यांनी म्हण लावली होती, एक है तो सेफ आहे. आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, ठाकरे एक है और विरोधक अनसेफ आहे, अशी घटना या महाराष्ट्रात घडेल आणि हा विजय मराठी माणसाचा विजय आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी धुळ्यातले आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ, महानगर प्रमुख धीरज भाऊ आणि आमचे सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना महानगराचे व विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी आम्ही सगळे एकत्र येऊन या ठिकाणी जो विजय झाला मराठी माणसाचा, त्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी जल्लोष फटाके वाजवून वाजंत्री वाजवून या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि येणारा दोघं ठाकरे बंधू एकत्र याच्या
शक्ती, या शक्तीमुळे हिंदीची शक्ती झाली आहे. उद्धव आणि राजसाहेब यांना एकत्र येण्यापासून कोणी रोखू शकत नाही. मुंबई नाही, मुंबई ही आमच्या सची नाही कुणाच्या बापाची.
आज धुळ्यातील जुने महानगरपालिकेच्या समोर हिंदी सक्तीचा GR रद्द झाल्यामुळे मनसे व शिवसैनिकांनी एकत्र येत ढोल ताशाच्या गजरात जल्लोष केला आहे. यावेळी फटाके देखील फोडण्यात आले. तसंच हा विजय मराठी माणसांचा असल्याच्या भावना यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
धुळे शहरातील रस्त्यांवर मोकाट गुरे ठिय्या मांडून बसत असल्याने दुचाकी अपघाताचे प्रमाण वाढत असल्याचं समोर आलं आहे. मोकाट गुरांचा बंदोबस्त होण्यासाठी पशुपालकांवर कारवाई होणे अपेक्षित होते, परंतु धुळे मनपाच्या वेळकाढूपणाच्या धोरणामुळे एक वर्षात एकही कारवाई झाली नसल्याने मोकाट गुरे आता नागरिकांच्या जीवावर उठले आहेत. त्यामुळे या मोकाट जनावरांचा ताबडतोब बंदोबस्त करण्यात यावा या मागणीसाठी धुळ्यातील सामाजिक कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आहेत. धुळे शहरातील पाच कंदील, कमलाबाई हायस्कूल चौक, सिग्नल चौक, महात्मा गांधी चौक, जुने महानगरपालिका, नवीन महानगरपालिका, मौलवीगंज, 80 फुटी रोड, देवपूर दत्त मंदिर अशा महत्त्वाच्या रहदारीच्या चौकात गुरे सकाळपासूनच कुठेही फिरतानाचे दृश्य दिसते. दत्त मंदिर चौक ते थेट बारा पत्तरपर्यंत या मोकाट गुरांचा मुक्त संचार आढळून येतो. तहसील कचेरी ते महानगरपालिकेसमोर रस्त्यावर मोकाट गुरे ठिय्या मांडून बसलेले दिसतात. शहरातील मोकाट गुरे पकडून आणल्यानंतर जमा करण्यासाठी मनपाकडे कोंडवाडा नाही, त्यामुळे अनेक ठिकाणी गुरे पाठवले जातात. यासाठी खर्च होत असल्याने महापालिकेकडून कारवाईकडे दुर्लक्ष केले जाते. शहरातील सामाजिक कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले असून लवकरात लवकर या मोकाट जनावरांचा बंदोबस्त जर नाही झाला तर सर्व मोकाट जनावरे धुळे मनपाच्या आवारात सोडण्यात येतील, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते श्रीकृष्ण बेडसे यांनी दिला आहे.
मी श्रीकृष्ण बेडसे, धुळे शहराचा सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक नागरिक. गेल्या अनेक महिन्यापासून मोकाट गुरांचा हौदच चालू आहे. मुख्य रस्त्यावर मोकाट गुरांचा हौदच बेफाटपणे सुरू आहे. याला महापालिका करतं तरी काय? कारण महापालिका आयुक्त जे प्रशासक बसलेले आहेत त्यांनी कृपया या गंभीर बाबीकडे लक्ष द्यावं. ही बाब म्हणजे छोटी मोठी नाही, नुकतंच कळवणला मोठी घटना घडलेली आहे, तशी धुळ्यात घडू नये म्हणून या मोकाट गुरांचा त्वरित बंदोबस्त करण्यात यावा. अन्यथा आम्ही 8 दिवसाच्या आत जर हे गुरांचा बंदोबस्त केला नाही मॅडम, तर हे गुरं सर्व आम्ही नागरिकांना घेऊन या गुरांना मी महापालिकेमध्ये तुमच्या कॅबिनपर्यंत कसं आणेल ते आम्ही बघू, पण पूर्ण गुरं, ढोरं, कुत्री हे सर्व तुमच्या महापालिकेच्या आवारात कोंडून देऊ. माझ्यावर गुन्हा जरी दाखल झाला मला परवा नाही, पण जर नागरिकांना आच आली, नागरिकांना काही ॲक्शन झाला, नागरिकांवर काही बेफाटपणे काही मृत्यू ओढवला तर याची जिम्मेदारी आयुक्त मॅडम राहतील, प्रशासक राहील. याची नोंद माननीय आयुक्त मॅडमांनी घ्यावी.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
धुळ्यात विविध शैक्षणिक संस्थांकडून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाल्याने विद्यार्थ्यांच्या प्रवेशाच्या नावाखाली पालकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट होत असल्याचा आरोप रिपब्लिकन सेनेने केला आहे. अशातच धुळ्यातल्या जय हिंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय येथे साहिल राज जाधव इयत्ता पाचवीच्या वर्गासाठी या विद्यार्थ्याचा प्रवेश घेण्यासाठी गेलेल्या पालकांकडून चक्क 20,000 रुपयांची मागणी केल्याचा आरोप रिपब्लिकन सेनेने केला आहे. याबाबत पालकांनी माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांकडे याबाबत धाव घेतली होती. मात्र माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी पत्र देऊनही 17,000 रुपयांची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार रिपब्लिकन सेनेच्या आरोपातून समोर आला आहे. त्यामुळे पालकांची आर्थिक लूट करणाऱ्या शैक्षणिक संस्थेवर तात्काळ गुन्हा दाखल करून मान्यता रद्द करावी, अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष समाधान बैसाने यांनी केली आहे. या प्रसंगी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष समाधान बैसाने, सुनंदा गोपाल, संदीप पवार, गोपाल शिरसाट यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी समाधान बैसाने, रिपब्लिकन सेनेचा जिल्हाध्यक्ष, धुळे. गेल्या एक महिन्यापासून मी एका मुलाच्या ॲडमिशनसाठी एक महिन्यापासून फिरत होतो जैन हायस्कूलच्या संदर्भामध्ये. तर तिथे प्रिन्सिपलला भेटलो. प्रिन्सिपलला भेटल्यानंतर त्यांनी मला लाल बिल्डिंग इथे जायला लावलं. तर तिथे गेलो तर ते तद्दम 20,000ची मागणी करतात ॲडमिशनसाठी. असं विदाऊट ॲडमिशन होणार नाही. तर तिथून मी शिक्षणाधिकारी साहेबांना भेटायला आलो. शिक्षणाधिकारी साहेबांना भेटल्यानंतर शिक्षणाधिकारी साहेबांना मी तक्रार दाखल केली का सदर्व शाळेतून मला अशा अशा संदर्भात पैशांची मागणी होते, तर हे थांबवलं पाहिजे, कारण की गोरगरिबांकडे हा पैसा नसतो म्हणून. तर त्यांनी मला ॲडमिशन करण्याबाबत शिक्षण मुख्याध्यापकांना पत्र देखील दिलं, परंतु त्या पत्राला सुद्धा केराची टोपली दाखवली आहे. तर विषय ॲडमिशन नाकारण्यात आलं. तर शिक्षणाधिकारीचं पत्र आहे म्हणून आम्ही 3,000 रुपये कमी केले. उर्वरित 17,000 रुपये तुम्ही जमा केला तर तुमचं ॲडमिशन होईल, अन्यथा ॲडमिशन होणार नाही. मी हा विषय आज मुख्य आपलं जिल्हाधिकारी साहेबांना आज आम्ही निवेदनाद्वारे कळवण्यात आलं आहे का सदर्व शाळेची भ्रष्टाचार मुक्त होण्यासाठी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा आणि शाळेची मान्यता रद्द करा.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
आर्वीहून मालेगावच्या दिशेने गावठी पिस्तोलची तस्करी करण्यासाठी जाणाऱ्या संभाजीनगरच्या तरुणाला तालुका पोलिसांनी मुंबई आग्रा महामार्गावरील नाकाबंदी दरम्यान ताब्यात घेतले आहे. यावेळी त्याच्याकडील 35,000 रुपये किमतीचं गावठी पिस्तॉल, 2,000 रुपये किमतीचे दोन जिवंत काडतूस असा एकूण 37,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत तरुणाला तालुका पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. आतिक रफिक शेख, वय 27 वर्ष, राहणार इंदिरानगर, नवगजी पार्क, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे ताब्यात घेतलेल्या आरोपी तरुणाचे नाव असून तो गावठी पिस्तूल कुणाला विकणार होता याचा तपास तालुका पोलीस करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वात तालुका पोलिसांच्या पथकाने केले आहे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, taluka police station धुळे. परवा 28/6/25 रोजी आर्वी दूरक्षेत्र हद्दीमध्ये आम्हाला गुप्त माहिती मिळाली की एक माणूस अवैधरित्या गावठी कट्टा घेऊन त्याच्यासोबत राऊंड आहे, ते कुठेतरी कोणाला तरी द्यायला किंवा विकायला जात आहे. अशा माहितीवरून, गुप्त माहितीवरून आम्ही तिथे ट्रॅप लावला. ट्रॅपमध्ये PSI Krishna Patil आणि पोलीस स्टेशनचे इतर स्टाफ, आर्वी दूरक्षेत्र आणि इतर DB staff यांनी सापळा रचला आणि त्या इसमाला रंगेहात पिस्टलासह पकडलेला आहे. त्याच्यामध्ये एक कारवाई करून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. एक पिस्टल, त्याच्यासोबत दोन राऊंड मिळालेले आहे आणि त्याचा मागचा आणि पुढचा शोध आम्ही घेत आहोत. गुन्ह्याचा तपास पुढे चालू आहे. सध्या 2 दिवस पोलीस कस्टडी आरोपीची मिळालेली आहे. अधिक तपासात इतर आरोपी पण याच्यामध्ये निष्पन्न होऊ शकतात.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त वर्ल्ड ह्युमॅनिटी कमिशनच्या माध्यमातून विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना राज्यस्तरीय गौरव पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. यात शिक्षण, पर्यावरण, संशोधन, सैनिक, शिक्षिका, आरोग्य, उद्योग व कृषी क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या 28 सन्मानार्थींचा राज्यस्तरीय गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे.
प्राध्यापक प्रमोद रमेश पाटील, वर्ल्ड ह्युमॅनिटी कमिशनचं मी प्रचार आणि प्रसारक आहे. तर लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या 26 नोव्हेंबर, सॉरी, 26 जून या जयंतीचा औचित्य साधत वर्ल्ड ह्युमॅनिटी कमिशनतर्फे राज्यस्तरीय गुणगौरव सोहळा आज धुळे या ठिकाणी पार पडला. तर वेगवेगळ्या क्षेत्रातील पर्यावरण, शिक्षक, आरोग्य, कृषी, क्रीडा, सैनिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांना या पुरस्काराने गौरवण्यात आले. या प्रसंगी आम्हाला वर्ल्ड ह्युमॅनिटीचे कमिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष ब्रँड अँबॅसेडर श्री विजयकुमार बन्साली साहेब उपस्थित आहेत. याशिवाय प्राचार्य डॉक्टर महाले सर उपस्थित आहेत. याशिवाय आदरणीय उपप्राचार्य गांगुर्डे सर उपस्थित आहेत आणि जितेंद्र पवार साहेब हेही उपस्थित आहेत. लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी विविध क्षेत्रात अत्यंत बहुमोल कामगिरी करून आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलं. कृषी क्षेत्रातील असो, आरोग्य क्षेत्रातील असो, विद्यार्थी क्षेत्रातील असो, पर्यावरण क्षेत्रातील असो, त्यांच्या कार्याची दखल घ्यावी, जनजागृती व्हावी यासाठी सदर कार्यक्रम आयोजित केला होता. दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या संस्थेच्या अनुषंगाने हा कार्यक्रम राबवित असतो. यापूर्वी रायबा बहुउद्देशीय संस्थेने 2022मध्ये हा पुरस्कार सोहळा आयोजित केला. याशिवाय नैसर्गिक मानवाधिकार सुरक्षा परिषदेनेही हा पुरस्कार सोहळा आयोजित केला. असं दरवर्षी हा उपक्रम सोहळा आयोजित केला. या पुरस्कार सोहळ्याला नाशिकहून काही शिक्षक अक्कलकुवा, नंदुरबार, शहादा, जळगाव, बीड, त्यानंतर औरंगाबाद, संभाजीनगर, यानंतर धुळे आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील या पुरस्कारार्थी उपस्थित होते. सदर कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा झाला. त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
याप्रसंगी विजयकुमार बन्साली, प्राचार्य डॉक्टर प्रभाकर महाले, डॉक्टर उमेश गांगुर्डे, हितेंद्र पवार, प्रमोद पाटील, प्रिया प्रमोद पाटील यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.